अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
कोल्हापुरात दिवसाढवळ्या चोरट्यांनी पळवली गॅस टाकी. लक्ष्मीपुरी येथील छत्रपती संभाजी महाराज या पुलालगत श्रीकांत कराळे यांची श्री सातेरी महादेव ही चहाची टपरी आहे. गेली 2 वर्ष झाली या ठिकाणी कराळे हा व्यवसाय करीत आहेत. मात्र काल 4च्या सुमारास कराळे यांनी बाजूला असणाऱ्या एका कार्यालयात चहा देण्यासाठी गेले होते. दरम्यान चहाच्या टपरीजवळ मालक नसल्याने तेथील गॅस टाकी ही चोरीस गेली आहे. एका अज्ञाताने रिक्षा चालकाला खोटे सांगून येथील गॅस टाकी पळवल्याची घटना समोर आली आहे. सदर घटना लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यास कळवण्यात आली आहे. यावेळी माझा महाराष्ट्र न्यूजशी बोलताना चहा टपरीचे मालक श्रीकांत कराळे म्हणाले,
हां, माझं नाव श्रीकांत बाजीराव कराळे. मी ते गेली 2 वर्षे चहाचा व्यवसाय चालू करतो आहे. काल 4 वाजता मी चहा द्यायला गेलो असताना एका अज्ञात माणसाने रिक्षामधून आले 2 इसम आणि त्यांनी चहाची टाकी, आपले गॅसची टाकी काढून रिक्षात घेऊन गेले. तर बाजूला असणाऱ्या एका इसमाने मला फोन करून सांगितलं की असं असं तुझी गॅसची टाकी कोणतरी काढून घेऊन चाललेलं आहे आणि तू खाली लगेच चहा तिथं ठेव आणि लगेच ये. मी इथं आलो असता पाहिलं तर गॅसची टाकी इथं नव्हती. मग त्यांना बघितलं तर त्यांनी नंबर नोट करून घेतलेला होता साईडच्या माणसाने. ते नंबर तर आम्ही शाहूपुरी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर नंबर सांगितल्यानंतर ते रिक्षावाले मालक प्लस ज्यांना चालवा दिला तो माणूस संध्याकाळी 7 वाजता डिव्हिजनला पोचलेत. तिने सांगितलं की असा असा एका माणसानं मला शाहूपुरी 6व्या गलीच्या नाईक इंडस्ट्रीच्या दारामध्ये मला हात केला, नाईक कंपनीच्या दारामध्ये. तिथून तो इसम इथं आला. असा त्याला बोलला की माझी इथे चहाची गाडी आहे आणि मला घरला जायचं आहे आणि गॅसची टाकी नवीन दुसरी घेऊन यायचं आहे. सदर रिक्षावाला त्याला म्हटला, अरे थोडा वेळ मला थांब आणि मला चहा दे, आपण जाऊया. तर तो म्हटला तुम्हाला चहा आल्यानंतर लगेच देतो आणि आपण इथनं जाऊ. मग ते दोघं त्या रिक्षात बसले. त्याला तो माणूस रिक्षा घेऊन गेला आणि गंगावेशी येथील पिशवीकर हॉस्पिटलच्या चौकामध्ये त्याला तिथं सोडला. तिथून तो रिक्षावाल्याने विचारलं त्याला परत की इथं रिटर्न परत यायचं आहे का नाही. त्यावेळी तो म्हटला नाही नाही, तू जाऊ शकताय तुम्ही, माझं मी येतो नंतर. मग हे जर असं घडत असेल तर आम्ही काय करायचं? आता आमचं हे रस्त्यावरला धंदा आहे. दिवसाढवळ्या जर असे चहाच्या गाडीवर टाक्या जर लोक नेत असतील तर आम्ही काय करायचं? अशा अनेक चहाच्या गाड्या असताना आहेत कोल्हापुरात. तर असं जर होत चाललं तर माणसानं जगायचं कसं?
तर माझी एवढीच विनंती आहे की पोलिसांनी लवकरात लवकर आमची गॅसची टाकी सोडून देण्याचा प्रयत्न करावा. तर माझी अशी मागणी आहे की अशा लोकांच्यावर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी. असे अनेक कुटुंब असणार आहेत की या रस्त्यावरती काम करणारे, रोजीरोटी मिळवणारे, तर अशा लोकांच्यावरती कारवाई करून लवकरात लवकर पोलिसांनी बंदोबस्त करावा.
कोल्हापूर शहरात दिवसाढवळ्या असले प्रकार घडत आहेत. आज गॅस टाकी चोरीला गेली आहे, उद्या दिवसाढवळ्या आणखी काही चोरीला जाईल, याला जबाबदार कोण? असे रस्त्यावरचे उद्योगधंदे करून हजारो नागरिक जगत असतात. मात्र अशा घटनेमुळे त्या नागरिकांच्या तोंडाला आलेला घास देखील भुरट्या चोरांनी पळवून नेलाय. अशा भुरट्या चोरांवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.